श्वेता आईला म्हणाली, आई तू बाबांना सांग ना, मला हे लग्न करायचं नाही. श्वेताचं बोलणं ऐकून तिच्या आईच्या लगेच लक्षात आलं. मालतीताई आ वासून मुलीच्या तोंडाकडे बघायला लागल्या. मुलीच्या डोळ्यातलं पाणी बघून त्या मनातून तडफडून उठल्या. चार दिवसांवर मुलीचं लग्न आलं होतं. सगळं एवढ्या लवकर लवकर झालं की मालतीताईंना लग्नाची तयारी करायला पुरेसा वेळच मिळाला नव्हता. त्या लग्नाच्या कामात एवढ्या बिझी झाल्या की मुलीशी या विषयावर बोलण्यासाठी त्या वेळच काढू शकल्या नाहीत. मुलीचं बोलणं ऐकून त्यांच्या मनात विचार आला की बहुतेक मुलीला हे स्थळ पसंत नाही. हा विचार करून त्यांच्या मनात हजार प्रश्न घुमायला लागले. स्वतःला सावरत त्या म्हणाल्या, पण का बाळा, तुझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत काही झालं आहे का? त्याच्या कुठल्या बोलण्याचे तुला वाईट वाटलं आहे का? आईचं बोलणं ऐकून ती आईच्या बोलण्याला नकार देत म्हणाली, आई ते तर मनाने खूप चांगले आहेत. असं बोलताना तिच्या चेहऱ्यावर आलेला आनंद तिच्या आईच्या नजरेतून लपला नाही. हे बघून त्यांच्या मनाला थोडीशी शांती मिळाली. तिची आई परत म्हणाली, मग काय कारण आहे? श्वेता म्हणाली, आई त्यांच्या फरमाईशी ऐकून मला टेन्शन येत आहे. तिची आई म्हणाली, बाळा आम्ही एकच स्वप्न घेऊन एक एक पैसा गोळा करून ठेवला आहे. मग आज ते स्वप्न सत्यात उतरत आहे, त्यात टेन्शन कसलं? आणि नवऱ्याकडचे लोक लाखो रुपयांची फरमाईश करत असतात, पण तुझ्या सासऱ्यांनी फक्त एकच गोष्ट मागितली आहे. यात पण त्यांचा कुठलाच स्वतःचा स्वार्थ नाही. तिची आई तिच्या जवळ बसत म्हणाली. श्वेता म्हणाली, पण आई त्यांची एकच फरमाईश बाबांना संशयाच्या पिंजऱ्यात उभं करत आहे. असा संशय ठीक आहे का? अविश्वासावर उभे केलेले नातं किती मजबूत असणार आहे? तिच्या आवाजात राग स्पष्ट जाणवत होता. तिची आई म्हणाली, बाळा या सगळ्यांचा विचार करण्याची जबाबदारी आमची आहे. तुझे बाबा सगळं व्यवस्थित सांभाळून घेतील. तू या गोष्टींचा विचार करू नकोस. तू फक्त आनंदी राहा आणि तुझ्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न बघ. तिच्या आईने तिला मिठी मारली, तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि खोलीतून बाहेर निघून गेली. आता मागच्या महिन्यातलीच गोष्ट आहे, जेव्हा श्वेताच्या घरी तिच्या वडिलांचा मित्र आला होता. जेव्हा श्वेताच्या घरी तिच्या वडिलांचा मित्र आला होता तेव्हा तिचे वडील त्याच्या मित्राला म्हणाले, अरे शंकर, एखादा मुलगा तुझ्या बघण्यात असेल तर सांग, माझ्या मुलीचे लग्न करायचा विचार करत आहे. शंकर काका म्हणाले, का रे एवढ्या लवकर मुलीचे हात पिवळे करायची का घाई करत आहेस? श्वेता तुझ्या घरातलं खूप अन्न खात आहे का? त्यांचं बोलणं ऐकून दोघेही जोरजोरात हसायला लागले. तिची आई पण त्यांचं बोलणं ऐकून स्वतःची हसू थांबवू शकली नाही. शंकर काका म्हणाले, एक मुलगा माझ्या बघण्यात आहे, लाखात एक आहे. त्याचे वडील वकील आहेत. घरात कुठल्याही गोष्टीची कमी नाही. पण त्यांचं बोलणं ऐकून बाबा म्हणाले, पण काय शंकर? शंकर काका म्हणाले, त्यांचा स्वभाव जरा हट्टी आहे आणि खूप जास्त कंजूस पण आहेत. शंकर काकांनी सगळं खरं सांगितलं. श्वेताचे बाबा हसून म्हणाले, कंजूस? अरे शंकर, कंजूस दोन प्रकारचे लोक असतात मित्रा. जर कोणी फालतू पैसा खर्च करत नाही त्याला पण लोक कंजूस समजत असतात, आणि काही लोक असे असतात जे पैसे साठवून ठेवण्याच्या नादात ज्या खूप गरजेच्या गोष्टी असतात त्या पण खरेदी करत नाहीत. पण तू तर बोलत आहेस की मुलगा लाखात एक आहे, मग एकदा बघायला काय प्रॉब्लेम आहे? श्वेताच्या बाबांनी त्या मुलाला बघायचे मनाशी पक्के केले होतं. मुलाकडच्या लोकांना श्वेता आवडली होती. श्वेताच्या वागण्यावरून कळत होतं की तिला पण मुलगा आवडला आहे. मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिचे आई वडील एवढे खुश झाले की मुलीचं मन जाणून घ्यायचे त्यांना गरजेचं पण वाटलं नाही. एल एल बी करत असलेल्या मुलाने रणजितने तिच्या बाबांवर काय जादू केली होती काय माहीत. त्यांनी लगेच लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण नवऱ्याचे वडील कंजूस माणूस होता आणि ही गोष्ट खूप लोकांच्या तोंडात होती. श्वेताचा लहान भाऊ रवी त्याच्या बहिणीला कंजूसची सून म्हणून चिडवायचा. तिच्या घरी आलेल्या मैत्रिणीसोबत श्वेताने तिचं मन मोकळं केलं. तिची मैत्रीण सीमा म्हणाली, लोक तर बोलत असतात की वकील लोक खूप हुशार असतात, त्यांच्यात माणुसकी खूप कमी असते. दुसरी मैत्रीण म्हणाली, काय बोलत आहेस तू? अगं खरं तर हे आहे की वकील लोकांना आपल्यासारख्या साधारण माणसांची भेट तेव्हाच होते जेव्हा त्यांना त्या लोकांची खूप गरज असते किंवा कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकलेले असतात. अशा वेळेस त्या लोकांना वकिलांकडून मदतीची खूप आशा असते. त्यामुळे बरेच लोक वकील लोकांबद्दल वाईटच बोलत असतात. बाकी कुठल्या नोकरीत चांगली वाईट माणसं नसतात. हे अख्खं जग चांगल्या वाईट माणसांना भरलं आहे. आता हे सांग सीमा, कुठल्या गोष्टीची मर्यादा असू शकत नाही का? एखादी गोष्ट किंवा माणूस आवडण्याची हद्द असू शकत नाही, कारण सीमा अगोदरच कोणाला तरी तिचं मन देऊन बसली आहे. समजलं का तुला? तिची मैत्रीण तिच्याशी मस्ती करत बोलली. तशा बाकीच्या सगळ्या मैत्रिणी पोट धरून हसायला लागल्या. बाहेर हॉलमध्ये मुलाकडचे आणि मुलीकडचे लोक बैठकीला बसले होते. देण्याघेण्याबद्दल, लग्नाबद्दल बोलणी चालू होती. मुलाचे रणजितचे वडील म्हणाले, अगोदरच्या काळात लग्नात एवढा पैसा खर्च केला जात नव्हता. अगोदरचे लोक त्याच गोष्टींवर खर्च करायचे ज्या गोष्टी त्यांच्याजवळ उपलब्ध नव्हत्या. जसे की लग्नात आलेल्या पाहुण्यांना राहण्यासाठी जागा कमी पडायची, तेव्हा ते लोक बाहेरून मंडप घालून घ्यायचे. अगोदर लग्नात खर्च झालेला पैसा माणूस परत कमवत असायचा, कारण तेव्हाची लोक जास्त करून पैसे दागिन्यांवर आणि कपड्यांवर खर्च करत असायचे. आणि आजच्या काळात लग्नातला खर्च वीस टक्क्यांनी वाढला आहे. तो रिकवर करताना पण खूप मुश्किल होतं.
कारण आजकालची लग्न दोन कुटुंबांना जोडण्यापेक्षा दिखाव्याचा कार्यक्रम बनून राहिले आहेत. असं बोलून ते तिथे बसलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघायला लागले. शंकररावांनी हो म्हणून मान हलवली आणि बाकी जमा झालेल्या लोकांनी पण या गोष्टीवर मान हलवली. रणजितचे वडील श्वेताच्या वडिलांना त्यांच्या शब्दाच्या जाळ्यात अडकवत म्हणाले, मग तुम्हीच सांगा श्वेताचे बाबा, तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न कशा पद्धतीनं करायचं आहे? श्वेताचे वडील त्यांचं बोलणं ऐकून हडबडून म्हणाले, जशी तुमची इच्छा असेल तसं करूया. रणजितचे वडील म्हणाले, हे बघा, माझा एक भाऊ शेतकरी आहे. त्याच्या घरची परिस्थिती जास्त मजबूत नाही. जरी आमच्या दोघा भावांच्या वाटण्या झाल्या असल्या तरी गावातले लोक आणि समाज आम्हाला अजून पण एकत्र बघत आहे. आज जर मी माझ्या मुलाच्या लग्नात जास्त खर्च केला, दिखावा केला तर उद्या माझ्या भावावर पण त्याच्या मुलांच्या लग्नात मोठेपणा करण्यासाठी सामाजिक दबाव बनून राहील. त्यासाठी त्याला एकतर कर्ज काढायला लागेल किंवा एखादं शेत विकायला लागेल आणि मला असं अजिबात होऊन द्यायचं नाही. म्हणून मला माझ्या मुलाचं लग्न एकदम साध्या आणि सरळ पद्धतीनं कमी खर्चात करायचं आहे. श्वेताचा मोठा काका मनातल्या मनात मुलीच्या होणाऱ्या सासऱ्याला शिव्या देत म्हणाला, एक नंबरचा कंजूस कुठला, पैसा वाचवण्यासाठी किती छान कारण शोधून काढलं आहे. तिथे बाकी बसलेल्या लोकांच्या मनात पण सेम विचार आले होते, पण प्रत्येकजण स्वतःला सामान्य दाखवत शांत बसून मुलाच्या वडिलांकडे बघायला लागले. रणजितचे वडील हसून म्हणाले, हे बघा, तुमची एकुलती एक मुलगी आहे, म्हणजे तिच्या लग्नाची तुम्ही खूप स्वप्न बघितली असतील. आमच्याकडून काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न जसं हवं तसं तुमच्या मर्जीप्रमाणे लग्न करा, त्यासाठी तुम्ही मोकळे आहात. तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नात पाहिजे तशी तयारी तुम्ही करा, आम्ही तुम्हाला कोणीही अडवणार नाही, असं म्हणून त्यांनी हात जोडले. त्यासोबत आजूबाजूला बसलेल्या लोकांनी पण हात जोडले. रणजितचे वडील हात जोडून म्हणाले, माझी एक फरमाईश आहे, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर सांगू का? हे ऐकून जमलेले सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे संशयाने बघायला लागले. श्वेताचे वडील हात जोडून म्हणाले, बोला की, मला का वाईट वाटेल, तुम्ही बिनधास्तपणे आदेश देऊन बोला. रणजितचे वडील म्हणाले, आदेश नाही तर तुमच्याकडे एक विनंती आहे. लग्नात जो काही खर्च होईल त्याचा पूर्ण हिशोब लिहून ठेवा, मला सगळा खर्च कळायला हवा. त्यांची फरमाईश ऐकून सगळे शांत झाले. श्वेताचे बाबा म्हणाले, पाठवणीच्या वेळी आम्ही तिच्यासोबत जे काही सामान देऊ त्याचं ओरिजिनल बिल आम्ही त्यासोबत पाठवून देऊ.
रणजितचे वडील म्हणाले, तुम्हाला समजलं नाही मला काय बोलायचं आहे. मला बिल नाही तर लग्नात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या खर्चाचा हिशोब हवा आहे, मग ते लग्नातलं जेवण असो किंवा मांडव. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू होतं. श्वेताचे मोठे काका रागात म्हणाले, हे तुम्ही काय बोलत आहात? त्यांचं बोलणं ऐकून बाजूला बसलेल्या शंकर काकांनी त्यांचा हात हळूच दाबला आणि त्यांना शांत बसायला सांगितलं. श्वेताचे वडील हात जोडून म्हणाले, तुम्ही जे बोललात, जसं बोलाल अगदी तसंच होईल. लग्नात होणाऱ्या खर्चाचा सगळा हिशोब आम्ही लिहून ठेवतो आणि तुम्हाला सांगतो, पण तुम्ही असं सारखं सारखं हात जोडून आम्हाला लाजवू नका. तुम्ही माझ्या मुलीला तुमची सून म्हणून स्वीकारली आहे, हा एवढा मोठा उपकार काय कमी आहे का माझ्यावर? बोलणी करून मुलाकडचे लोक गेल्यानंतर श्वेताचे काका शंकरवर चिडून म्हणाले, अरे आपण लग्नाच्या खर्चाचा हिशोब त्यांना का म्हणून द्यायचा? आपली मुलगी आहे, आपण लाख खर्च करू किंवा करोड करू याच्याशी त्यांचं काय देणं घेणं? हिशोब मागणारा तो कंजूसाला होतो तरी कोण? शंकर श्वेताच्या काकांना उलट प्रश्न विचारत म्हणाला, वकील साहेबांच्या आणि त्याच्या भावांच्या वाटण्या झाल्या आहेत, मग आता त्यांचा भाऊ त्याच्या मुलाच्या लग्नात हजारो खर्च करू किंवा लाखो रुपये खर्च करू यांना काय फरक पडतो? हे ऐकून श्वेताचे काका अजूनच रागात म्हणाले, स्वतःचा खर्च वाचवण्यासाठी ढोंग करत आहे, अजून काय? हे ऐकून शंकर काकांना म्हणाला, ढोंग असो किंवा खरं, पण आपल्या मनाला नकारात्मक विचार करण्याची एवढी सवय झाली आहे की जरी एखादा खरा माणूस आपल्यासमोर येऊन खरं बोलत असला तरी आपण त्याला ढोंगी समजत असतो, असं म्हणत त्यांचा आवाज भरून आला. श्वेताचे बाबा म्हणाले, चल मग तू सांग, त्यांनी लग्नाचा खर्चाचा हिशोब का मागितला असेल? शंकर म्हणाला, मी आत्ता नाही सांगणार मित्रा, पण एवढं नक्की सांगेन की तुझी मुलगी खूप नशिबान आहे, जे तिला एवढं छान कुटुंब मिळालं आहे. तिच्या होणाऱ्या सासऱ्यांच्या डोळ्यात मला खरेपणा दिसला आणि मुलगा बिलकुल त्याच्या वडिलांवर गेला आहे. श्वेताच्या वडिलांना माहीत आहे की शंकरला समोरच्या माणसाच्या मनातलं लगेच समजतं. त्यांच्या मनात उरलेल्या सगळ्या शंका, भीती दूर झाली. पण मुलाचे वडील गोष्टी खूप अवघड करून फिरून फिरून बोलत असतात हे ऐकून सगळे हसायला लागले. लग्नाला आता फक्त चार दिवस उरले होते. जेव्हा श्वेताला तिच्या सासऱ्यांच्या फरमाईशबद्दल समजलं तेव्हा तिच्या मनात खूप प्रश्न तयार झाले. मनात म्हणाली, माझे बाबा एवढे कंजूस आहेत का की लग्नातल्या सगळ्या खर्चाचा हिशोब ठेवतील? जर त्या लोकांना माझ्या वडिलांवर विश्वास नाही तर त्यांनी या लग्नाला होकार का दिला? लोक खरं बोलतात की वकील खूप हुशार असतात. कोर्टात फिरून फिरून त्यांना पुराव्याची अशी सवय लागलेली असती, त्यांना नात्यात पण पुराव्याची गरज लागते. श्वेताच्या मनातले प्रश्न आता वाढायला लागले होते. शिकले सवरलेले लोक, त्या लोकांना एवढं पण माहीत नाही की एका मुलीचं तिच्या वडिलांवर किती प्रेम असतं.
त्यांच्या स्वतःच्या फरमाईशी मुलीच्या बापाला पूर्ण करायला सांगून मुलीकडून अपेक्षा ठेवतात की तिने त्या लोकांची सेवा करावी. दुनियेला मूर्ख समजतात का हे लोक? माझ्या वडिलांनी एवढ्या लाडाने प्रेमाने मला वाढवलं आहे, मग ते माझं लग्न धूमधडाक्यात करणार ना? आणि जरी नाही केलं तरी ना फ मला फरक पडतो आणि नाही दुसऱ्या कुणाला. मग त्या लोकांना कशाला फरक पडायला हवा? माझ्या वडिलांना लग्नाचा खर्चाचा हिशोब मागणारे ते लोक आहेत तरी कोण? होणाऱ्या नवऱ्याला तर मी सोडणार नाही, पण माझ्या वडिलांवर अविश्वास दाखवून त्यांना पिंजऱ्यात उभं करणाऱ्या लोकांची मी इज्जत करू शकेन? त्यांना मानसन्मान देऊ शकेन? आणि कुठल्या आधारावर? जर मी असं करू शकले नाही तर माझ्या आईवडिलांची बदनामी होणार नाही? माझ्या आईवडिलांनी दिलेले संस्कार जेव्हा मला प्रश्न विचारतील तेव्हा मी त्यांना काय उत्तर देऊ? मी तर तिथे अडकून राहील. सगळा विचार करत असताना आईला बघून श्वेता रडायला लागली आणि म्हणाली, आई, बाबांना सांग हे लग्न थांबवायला. मला हे लग्न करायचं नाही. पण ठरल्या वेळेस त्या दोघांचं लग्न पार पडलं आणि श्वेता सून बनून सासरे आली. दुसऱ्या दिवशी लग्नाचा हिशोब सासऱ्यांनी मागितल्यावर श्वेताने ती वही सासऱ्यांच्या हातात दिली. आज श्वेताच्या लग्नाला आठवडा झाला होता. माहेरी घेऊन जायला तिचा धाकटा भाऊ रवी आला होता. जाण्याची सगळी तयारी झाली होती. श्वेता जाण्यासाठी जशी खोलीतून बाहेर आली तसे तिचे सासरे एक बंद पाकीट तिच्या हातात देत म्हणाले, श्वेता, तुझ्या वडिलांना माझा नमस्कार सांग आणि हे पाकीट त्यांच्या हातात दे. ते पाकीट घेऊन श्वेता गाडीत बसली. काही अंतरावर आल्यावर तिची उत्सुकता वाढली आणि तिने ते बंद पाकीट उघडलं. त्या पाकिटात एक चेक होता आणि त्यासोबत एक चिठ्ठी पण लिहून ठेवली होती. श्वेता ती चिठ्ठी वाचायला लागली. नमस्कार श्वेताचे बाबा, आशा करतो तुमच्याकडं सगळं छान चाललं असेल. तुमची मुलगी श्वेता आमच्या घरची सून बनवून आल्यामुळे आमचं कुटुंब पूर्ण झालं. आम्हाला तिने कधी जाणवू दिलं नाही की ती या घरात नवीन आली आहे. उलट आम्हाला असं वाटतं की आमच्या कुटुंबाचा हरवलेला भाग आम्हाला जो आता परत मिळाला आहे. तुम्ही लग्नात जो पण खर्च केला आहे तो जवळजवळ पंधरा लाख रुपये आहे. मी पण आम्ही केलेला खर्च दुसऱ्या बाजूला लिहिला आहे, तो तो सात लाख रुपये आहे. म्हणजे तुमचा खर्च आमच्यापेक्षा आठ लाख रुपये जास्त आहे. श्वेताचे बाबा, तुम्ही जगाला सांगाल की तुमच्या मुलीचं लग्न झालं आहे. मी पण जगाला सांगेन की माझ्या पण मुलाचं लग्न झालं आहे. पण दोघं नवीन परंपरेची सुरुवात करू शकतो का? जर तुम्हाला माझ्या बोलण्याचा संकोच वाटत असेल किंवा तुम्ही माझ्या बोलण्याशी सहमत नसाल तर जो चार लाखांचा चेक मी तुम्हाला दिला आहे तो मला परत पाठवून द्या.
मला वाईट वाटणार नाही. ही चिठ्ठी वाचून श्वेता जोरात रवी म्हणून ओरडली. बहिणीचा आवाज ऐकून रवी म्हणाला, काय झालं ताई? श्वेता म्हणाली, रवी, तू गाडी परत माझ्या सासरी माघारी घेऊ शकतोस? रवी आश्चर्याने म्हणाला, काय झालं ताई, कशासाठी? श्वेता म्हणाली, अरे मी माझ्या बाबांच्या पाया पडायचे विसरून गेले माझ्या भावा. हे ऐकून रवी म्हणाला, अरे अरे कंजूसची सून. असं म्हणत रवीने मागे वळून बघितलं तर बहिणीच्या डोळ्यात पाणी होतं. तो घाबरून मागे आला, बहिणीला मिठी मारली आणि स्वतःच्या बोलण्याची त्याला खूप लाज वाटायला लागली. श्वेता भावाच्या गळ्यात हुंदके देऊन रडायला लागली.